शिवसेना आणि राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी मागणी राज्यभरातून होऊ लागली. या संदर्भात दोन्ही पक्षाच्या नेत्यांच्या गाठीभेटी झाल्यानं याबद्दल चर्चा रंगल्या. मात्र ठाकरे बंधूंनीच अशा चर्चा फेटाळल्यानं ते एकत्र येण्याची शक्यता मावळल्याचं बोललं जात होतं. मात्र एका कौटुंबिक कार्यक्रमात ठाकरे बंधू एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. दोन्ही भाऊ फोटोच्या एकाच फ्रेममध्ये दिसून आले. मुंबईतल्या दादर इथं आयोजित एका कौटुंबिक कार्यक्रमातली ही दृश्य सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली आहेत. uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येण्यासाठी निमित्त ठरला तो एक साखरपुडा सोहळा. raj thackeray यांच्या सख्ख्या भगिनी जयवंती आणि अभय देशपांडे यांच्या मुलाचा साखरपुडा सोहळा पार पडला. raj thackeray यांचा भाचा यश देशपांडे याच्या साखरपुड्याच्या निमित्तानं संपूर्ण ठाकरे कुटुंब एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. यावेळी रश्मी ठाकरे सुद्धा उपस्थित होत्या. या कौटुंबिक कार्यक्रमाच्या निमित्तानं ठाकरे बंधूंमध्ये काही संवाद झाला का याची चर्चा रंगली.
झगड़ा दिखाई दे रहा है. पार पडला आणि यावेळी दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते सोबत पाहायला मिळाले, काय या विषयी?
नाही, मला वाटतं शुभेच्छा दिल्या त्यांनी.
काही दिवसांपूर्वी दिशा सालियन मृत्यू प्रकरणी SIT नेमण्यात आली. यावेळी शर्मिला ठाकरे यांनी पुतण्या आदित्य ठाकरे यांची पाठराखण केली. आता ठाकरे बंधू कौटुंबिक कार्यक्रमात एकत्र आल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. 2 दिवसांपूर्वी नवी दिल्लीत इंडिया आघाडीची बैठक पार पडली. आगामी लोकसभा निवडणुकांसाठी जागा वाटपाची लवकरात लवकर चर्चा पूर्ण करण्याचं इंडिया आघाडीच्या बैठकीत ठरलं. मात्र या बैठकांना सुरुवात होण्याआधीच राज्यातल्या महाविकास आघाडीत खटके उडू लागले. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी लोकसभेच्या जागा वाटपाबद्दल मोठी घोषणा केली आहे. ठाकरे गट महाराष्ट्रात लोकसभेच्या 23 जागा लढवणारच असा निर्धार संजय राऊतांनी केला. काँग्रेसच्या दिल्लीतील नेत्यांशी उद्धव ठाकरेंची चर्चा झाल्याचं राऊतांनी म्हटलं. आमची चर्चा ही दिल्लीतल्या नेत्यांशीच होईल, राज्यातील नाही असं म्हणत राऊतांनी काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना फटकारलंय.
जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रातील ही महाराष्ट्रात होणार नसून ती दिल्लीमध्ये होईल आणि हायकमांड समोर होईल. आम्ही 23 जागा लढवतो हे आम्ही दिल्लीच्या काँग्रेसच्या नेत्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे.
नाही, आता त्यांचं काय बोलणं झालं आहे हे राज्याला माहीत नाही, त्यामुळे मी त्यावर अधिक भाष्य करणार नाही. ते जे बोलले असतील किंवा चर्चा झाली असेल ज्यावेळेस बैठकीमध्ये बसू त्यावेळेस आपण बोलू.
लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर महाविकास आघाडीत बिघाडी झाल्याचं या निमित्तानं समोर येत आहे. आता इंडिया आघाडीचे नेते यावर कसा तोडगा काढणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर पवार काका पुतण्यामध्ये भेटीगाठींचा सिलसिला सुरू होता. त्यामुळे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण होतं. तर राष्ट्रवादीतल्या फुटीवर संशय व्यक्त केला गेला. राष्ट्रवादीतली फूट हा केवळ दिखावा असल्याची टीका त्यावेळी झाली. त्यावर अखेर अजित पवार यांनी मौन सोडलं.
कौटुंबिक स्तरावर आपल्या गाठीभेटी होत असल्या तरी या भेटीमागे कोणतीही मॅच फिक्सिंग नाही असं अजित पवारांनी स्पष्ट केलं. महायुतीसोबत जाण्याची ही भूमिका घेतली, त्यात बदल नाही, स्टॅम्प पेपरवर लिहून देतो असंही अजित पवार म्हणाले.
आपली राजकीय भूमिका ही गोष्ट वेगळी असते आणि परिवारातली गोष्ट त्या ठिकाणी वेगळी असते. त्याचा आणि त्याचा काही जोड लावून त्याच्यातनं कार्यकर्ता कुठं गाफील राहू नये एवढंच मला त्याच्या पाठीमागे सांगायचं.
कमळ चिन्हावर आपण निवडणूक लढवणार नाही असंही अजित पवारांनी स्पष्ट केलंय. मार्चच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता असून नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत. निवडणुकीत शिवसेना आणि भाजपच्या उमेदवारांना मदत करा असं आवाहन सुद्धा अजित पवारांनी केलंय.
NDAच्याच म्हणजेच महायुतीचं निवडून जाणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याकरता हा सगळा आमचा प्रयत्न लोकशाही मार्गाने चाललेला आहे.
पक्ष संघटना अधिक मजबूत करण्यासाठी सगळ्यांनी काम करण्याचं आवाहन अजित पवारांनी केलंय. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील आक्रमक झाले. गुरुवारी जरांगे पाटील आणि सरकारचं शिष्टमंडळ यांच्यातली चर्चा निष्फळ ठरली. त्यानंतर जरांगे यांनी सरकारला पुन्हा एकदा इशारा दिलाय. सरकारच्या शिष्टमंडळासोबत झालेली ही चर्चा सगळे सोयरे शब्दावरून निष्फळ ठरली. सरकारनं दिलेल्या शब्दावर ठाम असल्याचं सांगत जरांगे यांनी सरकारला कोंडीत पकडलंय.
शब्द त्यांच्या मंत्रिमंडळानं घेतले, शब्द त्यांच्या तज्ज्ञानं घेतले, आम्ही नाही दिले. लिहून त्यांनी घेतले, ते चार शब्द त्यात अपेक्षित आहेत. तर काल चर्चा झाली ते सांगतो, एक सांगेल 23 तारखेला.
आईची जात मुलाला लागत नाही ही शोकांतिका असल्याचं जरांगे पाटील म्हणाले.
मुद्दा घेतला तुम्ही, एक पुरावा द्या. काल ते म्हणले असं महाराष्ट्रात आणि देशात झालंच नाही, एकच पुरावा द्या.
आहेत आहेत
याच्यानंतरच्या चर्चेत त्यांच्या समोर ठेवतो, ते म्हणले असं घडलेलं पुढंच नाही.
आहेत, भरपूर पुरावे आहेत.
नोटिसांवरून सुद्धा जरांगे यांनी सरकारला इशारा दिलाय.
काय काय करायचंय काय नाही करायचं, तुम्ही त्या भानगडीत पडू नका, माझी विनंती. हो, तुम्ही एकदा प्रयोग केला, आता त्या भानगडीत पडू नका.
मुंबईत येण्याचं जाहीर केलं नसून उलट सरकारलाच वाटतं की आम्ही मुंबईत यावं असा टोला जरांगेंनी लगावला. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी सरकारला 24 डिसेंबरची डेडलाईन दिली. यापूर्वी बीडमध्ये होणाऱ्या इशारा सभेत मनोज जरांगे पाटील आपल्या आंदोलनाची दिशा स्पष्ट करणार आहेत. मनोज जरांगे पाटील हे या सभेत काय बोलणार याची मराठा समाजाला उत्सुकता आहे. मनोज जरांगे पाटील यांची शनिवारी बीडमध्ये इशारा सभा होणार आहे. या सभेची तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. तर संपूर्ण बीड शहरात बॅनर, कमानी आणि झेंड्यांनी सजवण्यात आलंय. जरांगे पाटील यांची सभा 50 एकर मैदानावर होणार आहे. या सभेसाठी वाहन पार्किंग, अँब्युलन्स आणि नाश्ता पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. सभेपूर्वी भव्य रॅली काढून जरांगे पाटील यांचं अभूतपूर्व स्वागत केलं जाणार आहे. या 200 JCB मधून पुष्पवृष्टी केली जाणार आहे. तसंच या सभेला 5 लाख ते 10 लाख मराठा बांधव उपस्थित राहतील असा अंदाज संयोजकांनी व्यक्त केला आहे.
साधारणपणे आमचा अंदाज असा आहे की 5 ते 10 लाख बीड जिल्ह्यातून आणि मराठवाड्यातून आणि महाराष्ट्रातून समाजबांधव या सभेसाठी येण्याची शक्यता आहे.
बीड पोलिसांनी सभास्थळाच्या बंदोबस्ताचा आढावा घेतला. सभेसाठी येणाऱ्या आणि महामार्गावरच्या प्रवाशांना कुठलीही अडचण निर्माण होऊ नये या दृष्टीनं नियोजन करण्यात आलंय. वाहतुकीत बदल देखील करण्यात आले. मनोज जरांगे पाटील बीडमधल्या सभेवेळी काय बोलतात याकडे संपूर्ण मराठा समाजाचं लक्ष लागलंय. ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण द्यावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आंदोलन करत आहेत. तर दुसऱ्या बाजूला राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण द्यायला विरोध केला. दोन्ही नेत्यांमध्ये गेल्या काही दिवसापासून शाब्दिक वाकयुद्ध रंगल्याचं महाराष्ट्रानं पाहिलं. मनोज जरांगेंनी सरकारला 24 डिसेंबरचा अल्टिमेटम दिला असून आता पत्नीकडील नातेवाईकांना आरक्षण देण्याची त्यांनी मागणी केली. त्यावरून भुजबळांनी जरांगेंवर उपरोधिक टीका केली आहे.
जरांगेचं म्हणणं जे आहे हे सरकारने ऐकलं पाहिजे. व्यायाची व्याही, व्यायाची व्याही, व्यायाची व्याही, व्यायाची व्याही असं सगळ्यांना आरक्षण दिलं पाहिजे.
जरांगे आणि सरकारमधल्या चर्चांवरून सुद्धा भुजबळांनी खोचक टोला हाणलाय.
2-4 बंगले जे आहेत हे मंत्र्यांचे तिथे ताबडतोब उभारले पाहिजे. चीफ सेक्रेटरीचं एक ऑफिस तिथे ताबडतोब जे आहे कार्यरत करा.
जरांगे इशारे देऊन सरकारला वेठीस धरत असल्याची टीका होतीये, त्यावरही भुजबळांनी मिश्किल टोला लगावला.
सरकारला भेटी झाल्या तर काय, सरकारच जे आहे थोडंसं जे आहे नाहीतर ऐकत नाही अशा परिस्थिती निर्माण झालेली आहे. देवसुद्धा घाबरणारच ना त्यांना, असं काय करतात तुम्ही?
आगामी सभेतल्या भाषणावरून सुद्धा भुजबळांनी टोलेबाजी केली.
मी जे काय भाषणं केली ते सगळे मी आता पाठीमागे घेतो आहे. पुढच्या मेळाव्यामध्ये त्यांच्या बाजूने भाषणं करणार आहे.
सध्या जी अपात्रतेची सुनावणी सुरू आहे त्याबाबत जरांगे यांच्याशी बोलावं आणि पटकन निर्णय घ्यावा असं भुजबळ म्हणाले. माजी मंत्री आदित्य ठाकरेंनी मुंबई महापालिकेत घोटाळा केल्याचा आरोप केला. कथित स्ट्रीट फर्निचर घोटाळ्यावर फेब्रुवारी महिन्यात लोकायुक्तांसमोर सुनावणी होणार असल्याचंही आदित्य ठाकरे म्हणाले. आदित्य ठाकरेंनी राज्य आणि केंद्र सरकारवर पुन्हा तोफ डागली आहे. दिल्लीश्वरांच्या आदेशाप्रमाणे मुंबई महाराष्ट्राची लूट सुरू आहे, मात्र ते होऊ देणार नाही असं आदित्य ठाकरेंनी ठणकावलं. कथित स्ट्रीट फर्निचरच्या घोटाळ्यावर फेब्रुवारीत सुनावणी होणार असल्याची माहिती आदित्य ठाकरेंनी दिली. 263 कोटींच्या स्ट्रीट फर्निचर घोटाळ्यावर लोकायुक्तांसमोर सुनावणी होणार आहे. आदित्य ठाकरेंनी मुंबई महापालिकेत घोटाळा झाल्याचा आरोप करत सरकारवर टीका केल्यानं सत्ताधाऱ्यांनीही त्यांच्यावर पलटवार केलाय.
की जो काही रोडचा घोटाळा आम्ही लोकांसमोर आणला त्याच्यात BMCला मान्य करायला लागलं आणि साधारणपणे 400 कोटीचे जे व्हेरिएशन होते ते त्यांना थांबवायला लागले, रद्द करायला लागले. तो देखील आम्ही लोकायुक्तांसमोर नेणार आहोत विषय.
लोकायुक्तांसमोर होणाऱ्या सुनावणीसाठी आदित्य ठाकरेंना उपस्थित राहावं लागणार आहे. मुंबई महानगरपालिकेचे प्रशासक म्हणून आयुक्त आणि नगरविकास विभागाचे सचिव यांना देखील उपस्थित राहण्यास सांगण्यात आलंय. आता या प्रकरणात काय निष्पन्न होतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटनाच्या तयारीला वेग आलाय. जवळपास 6,250 प्रतिष्ठित व्यक्तींना या उद्घाटन सोहळ्यासाठी आमंत्रित केलं जाणार आहे. राजकीय पक्षांच्या प्रमुखांचा सुद्धा त्यात समावेश आहे. उद्धव ठाकरेंनी निमंत्रण दिलं जाणार नसल्याचं सांगत खासदार संजय राऊतांनी भाजपवर टीका केली आहे. पुढच्या महिन्यात 22 जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. या उद्घाटनासाठी समाजाच्या विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्तींना आमंत्रित करण्यात आलंय. त्यात प्रमुख राजकीय पक्षांच्या नेत्यांचा समावेश आहे. मात्र या निमंत्रणावरून राजकीय वादाला तोंड फुटलंय. खासदार संजय राऊतांनी निमंत्रणावरून भाजपवर टीका केली आहे. राऊतांच्या टीकेला सत्ताधाऱ्यांनी उत्तर दिलंय.
मंदिर किसी की व्यक्तिगत प्रॉपर्टी नहीं है, जागीर नहीं है. ये सब उनका पॉलिटिकल इवेंट होने के बाद जरूर हम लोग जाएंगे वहाँ और रामलला का दर्शन भी लेंगे.
पॉलिटिकल पार्टीच्या अध्यक्षांना बोलवलं आहे, त्याच्यामुळे त्यांचं निमंत्रण जे आहे उद्धव साहेबांचं ते उबाठा शिवसेनेचे अध्यक्ष म्हणून त्यांचं जाणार. दुर्दैवाने संजय राऊतजींना मिळणार नाही.
म्हणून अशा पापी लोकांना, अशा चपट्या पायाच्या लोकांना एवढ्या पवित्र स्थानी आणू नये अशी मागणी मी करेन.
राम मंदिर उद्घाटन सोहळ्याचं निमंत्रण शंकराचार्य आणि साधू महंतांसह जवळपास 6,250 व्यक्तींना देण्यात आलंय. मात्र या निमंत्रणावरून राजकीय पक्षांमध्ये मानापमान नाट्य रंगल्याचं पाहायला मिळालं. मुंबईतल्या विलेपार्लेमध्ये लोकमान्य गप्पा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची मुलाखत घेण्यात आली. यावेळी गडकरींनी राजकारण, देशातील पायाभूत सुविधांचा विकास, भविष्यातील दळणवळणातल्या सुविधा याविषयी आपली परखड मतं मांडली. राज्यात गेल्या काही महिन्यांमध्ये विविध राजकीय घडामोडी घडल्या. त्यावरून सध्याच्या राजकारणात तत्वनिष्ठता राहिली नसल्याच्या कानपिचक्या गडकरींनी लगावल्या.
दुर्दैवाने neither rightist nor leftist, we are known opportunist. कोण कोण्या पार्टीत केव्हा येतात, केव्हा घुसतात, केव्हा बाहेर निघतात, कुठे जातात हे कोणीच सांगू शकत नाही.
एखाद्याचे विचार पटत नसतील तरीही त्याचा आदर करणं हा स्वभाव राहिला नसल्याची खंत गडकरींनी व्यक्त केली.
सगळ्यांनीच मिळून आत्मपरीक्षण करून लोकशाही यशस्वी करायची असेल आणि गुणात्मक परिवर्तन जर करायचं असेल तर या गोष्टीचा विचार केवळ सत्तारूढ पक्षाने नाही, विरोधी पक्षाने सगळ्यांनी मिळूनच करण्याची गरज आहे.
सरकार आणि विरोधी पक्षातल्या संवादावरही गडकरींनी भाष्य केलंय.
विरोधी पक्ष अशा संवादासाठी तरी एकत्र येतात का सध्या?
आता असं आहे की प्रयत्न होतो पण त्याच्यात फारसं यश मिळत नाही.
सध्याचं राजकारण पाहता लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास उडेल अशी भीती गडकरींनी व्यक्त केली. संसदेचं हिवाळी अधिवेशन संपलं असलं तरी खासदार निलंबनाच्या मुद्द्याचे पडसाद अजूनही उमटत आहेत. खासदारांच्या निलंबनाविरोधात इंडिया आघाडीकडून दिल्लीसह देशभरात आंदोलन करण्यात आलं.
संसदेतल्या घुसखोरी प्रकरणावरून लोकसभा आणि राज्यसभेत गदारोळ घालणाऱ्या खासदारांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. या कारवाई विरोधात विरोधी पक्ष आक्रमक झालेत. राहुल गांधी, सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे या काँग्रेस नेत्यांसह शरद पवार आणि इंडिया आघाडीचे अनेक नेते या आंदोलनात सहभागी झाले. यावेळी राहुल गांधींसह इंडिया आघाडीच्या नेत्यांनी केंद्र सरकारवर जोरदार हल्लाबोल केला.
दो युवा जंप करके कैसे आ गए? बेरोजगारी पे दो सवाल पूछे और 150 लोगों को उठा के बाहर कर दिया।
प्रजातंत्र पर हमला करने वाली ये सांप्रदायिक शक्ति हम दूर करेंगे. ये दूर करने के लिए हम एक रहेंगे.
राजधानी दिल्लीसह देशभरात काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले.
चार जे तरुण पार्लमेंटमध्ये शिरले ते बेरोजगारीचेच एक प्रतीक होतं, त्याच्याबद्दल काही बोलत नाहीये, पण नेमकं इलेक्शनच्या तोंडावर धर्म, जातपात ह्यांना सुचते.
खासदार निलंबनाच्या मुद्द्यावरून इंडिया आघाडी आक्रमक झाली असून या निमित्तानं इंडिया आघाडीची एकजूट दिसून आली. एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येते. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घोटाळा प्रकरणी काँग्रेसचे नेते सुनील केदार यांना मोठा धक्का बसलाय. कोर्टानं केदार यांना दोषी धरत 5 वर्ष कारावासाची शिक्षा सुनावली आहे. दरम्यान पोलीस सुनील केदार यांना वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात घेऊन गेले. 2002 साली 156 कोटीहून अधिकचा घोटाळा उघडकीस आला तेव्हा सुनील केदार बँकेचे अध्यक्ष होते आणि आता त्यांना ही शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. सुनील केदार हे नागपूरच्या सावनेरचे आमदार आहेत, माजी मंत्री आहेत. उदय तिमांडे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. उदय, काय अधिक तपशील आहे?
विलास, खरं तर नागपूरच्या NDCC बँकेमध्ये 2001 आणि 2002च्या दरम्यान हा शेअर बाजारमध्ये शेतकऱ्यांचा पैसा इन्व्हेस्ट करण्याच्या माध्यमातून जवळजवळ 150 कोटी रुपयांचा घोटाळा झाला होता आणि या प्रकरणात जवळ 20 वर्ष जी आहे ती न्यायालयीन सगळी प्रक्रिया चालली आणि आज अखेर त्या सगळ्या प्रकरणाचा निकाल न्यायालयानं दिला आणि सुनील केदार यांच्यासह अन्य 5 आरोपींना या सगळ्या प्रकरणात दोषी धरून 5 वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. सोबतच 12.5 लाख रुपयांचा दंड देखील ठोठावण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे हा सगळा निकाल 5 वाजता न्यायालयानं दिला असतानाही सुनील केदार यांच्या काही कायदेशीर प्रक्रिया शिल्लक असल्यामुळे त्यांना आता उशिरा जे आहे ते न्यायालयातून मेडिकलसाठी इथून रवानगी करण्यात आलेली आहे आणि इथून आता त्यांना कारागृहात नेण्यात येणार आहे.
नक्कीच, बर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. देशात आणि राज्यात सध्या JN.1 हा कोरोनाचा नवा व्हेरियंट आढळून आलाय. या पार्श्वभूमीवर आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी राज्यातील आरोग्य यंत्रणेचा आढावा घेतलाय. राज्यात कोरोनाचा उपप्रकार JN.1चा आतापर्यंत केवळ एक रुग्ण आढळून आल्याचं त्यांनी म्हटलं. दरम्यान राज्यात पुन्हा टास्क फोर्स तयार करणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
देशात JN.1 हा कोरोनाचा नवा व्हेरियंट आढळून आलाय. गेल्या 24 तासात देशात 328 कोरोना रुग्ण आढळले असून देशभरात कोरोनाचे 2997 सक्रिय रुग्ण आहेत. JN.1च्या वाढत्या संसर्गाच्या पार्श्वभूमीवर राज्यानं खबरदारीची पावलं उचलायला सुरुवात केली आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंतांनी आरोग्य व्यवस्थेचा आढावा घेतला. औषधांचा साठा, ऑक्सिजन, बेड पुरेशा प्रमाणात असल्याचं आरोग्यमंत्र्यांनी म्हटलंय.
तुमच्या म्हणजे जे आकडेवारी तुमच्याकडे 45 आलेली आहे, पण तो आकडा नाहीये. खरं तर JN1चे हार्डली एकच पेशंट आपल्याकडे आहे.
राज्यात पुन्हा टास्क फोर्स तयार केला जाणार असल्याचंही आरोग्यमंत्र्यांनी म्हटलंय.
हा JN1चा ज्यावेळेस स्टडी होईल 48 तासामध्ये, त्याचा स्टडी झाल्यानंतर टास्क फोर्स ज्यावेळेस निर्मित होईल, तज्ज्ञ लोक महाराष्ट्रातले आपण या ठिकाणी नेमू आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला ते गाईडलाईन्स देतील, त्याप्रमाणे पुढची कारवाई केली जाईल.
जनतेनं घाबरून जाऊ नये, मात्र खबरदारी घ्यावी असं आवाहन आरोग्यमंत्री तानाजी सावंतांनी केलंय. विविध प्रकारची हटके आंदोलनं आपण आतापर्यंत पाहिली, ऐकली असतील. आपल्या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी अशी आंदोलनं, हटके आंदोलनं होत असतात. आंदोलक त्याचा मार्ग पत्करतात. असंच एक हटके आणि अनोखं आंदोलन कर्नाटकात करण्यात आलं, ज्याची देशभरात चर्चा सुरू आहे. कर्नाटक मद्यप्रिय संघर्ष समितीच्या वतीनं आपल्या विविध मागण्यांसाठी थेट विधानसभेच्या समोर अधिवेशन काळात आंदोलन करण्यात आलं. यावेळी समितीच्या वतीनं आपल्या मागण्यांचं निवेदन कामगार मंत्री संतोष लाड यांना देण्यात आलं. यात दारुडा शब्दावर बंदी आणून मद्यप्रेमी म्हणा, मद्यप्रेमी व्यक्तींना विमा योजना लागू करा, मद्यप्रेमी व्यक्तींच्या मुलांना शिक्षण द्या, मद्य विक्रीतून येणाऱ्या नफ्यातून 10% अनुदान मंजूर करा, मद्यप्रेमींसाठी विशेष भवन उभारा, मद्यप्रेमी व्यक्तीवर गुन्हे दाखल करू नका, बारमध्ये झोपण्याची त्यांची व्यवस्था करा, मद्यपान केल्यानं आरोग्यावर होणाऱ्या परिणामांसाठी उपचारांसाठी मदत करावी, मद्यप्रेमींसाठी नियम स्थापित करावेत, गरीब मद्यप्रेमी व्यक्तींना आवास योजना मंजूर करा, अशा विविध मागण्यांचं निवेदन सरकारला देण्यात आलं. मद्यप्रिय संघर्ष समितीच्या वतीनं कर्नाटक सरकारकडे करण्यात आलेल्या मागण्यांची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. बघूया यांच्या मागणीवर सरकार काय विचार करतं ते. भारतीय कुस्ती महासंघाचे माजी अध्यक्ष बृजभूषण सिंग यांचे सहकारी संजय सिंग यांची अध्यक्षपदाची निवडणूक त्यांनी जिंकली. त्यानंतर आंदोलनकारी कुस्तीपटूंमध्ये पुन्हा एकदा नाराजी पसरल्याचं दिसतंय. गुरुवारी साक्षी मलिकनं कुस्तीमधून निवृत्तीची घोषणा केली. साक्षी मलिक पाठोपाठ आता ऑलिम्पिक पदक विजेता कुस्तीपटू बजरंग पुनिया यानं सुद्धा मोठा निर्णय घेतलाय. बजरंग पुनियानं पद्मश्री पुरस्कार परत केलाय. पंतप्रधान कार्यालयात जाऊन बजरंगनं सरकारनं दिलेला हा पुरस्कार परत केलाय. बजरंगनं सोशल मीडियावर पोस्ट करत पुरस्कार परत करण्याची घोषणा केली. त्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावानं पत्र लिहिलं. हे पत्र त्यानं सोशल मीडियावर शेअर केलंय. महिला कुस्तीपटूंचा अवमान पाहून सन्मानानं जगू शकत नाही, त्यामुळे पद्मश्री परत करत असल्याचं बजरंगनं म्हटलंय.
11 महीने से हम रोड पे लड़कियों को रौंदा जा रहा है, उसके बाद देश में ये हालात हो रहे हैं। लेकिन जो ब्रजभूषण बोला दबदबा है, दबदबा रहेगा, किसके ऊपर दबदबा कायम करना चाह रहे हो?
बजरंग पुनियाला 2019 साली पद्मश्री पुरस्कार मिळाला होता. हा भारतातला चौथा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. तत्कालीन राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी बजरंगला हा पुरस्कार दिला होता. त्याच वर्षी बजरंगला खेलरत्न हा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार देखील मिळाला होता. नाताळच्या सुट्ट्या आणि नवीन वर्षात अनेक जण राज्यातल्या मंदिरांमध्ये दर्शनासाठी जातात. शनी शिंगणापूरसह राज्यातील अनेक देवस्थानांमध्ये भाविकांची गर्दी होत असते. मात्र शनी शिंगणापूरमध्ये दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांची काही प्रमाणात गैरसोय होण्याची शक्यता आहे. श्री क्षेत्र शनी शिंगणापूर देवस्थानचे 400 कर्मचारी येत्या 25 डिसेंबरपासून बेमुदत संपावर जाणार आहेत. कर्मचाऱ्यांनी बैठक घेऊन संपावर जाण्याचा निर्धार व्यक्त केला. देवस्थानातले कर्मचारी आपल्या विविध 10 मागण्यांवर ठाम आहेत. मात्र देवस्थान अद्यापही निर्णय घेत नसल्यानं कर्मचारी संघटनेनं आक्रमक पवित्रा घेतलाय. शनी शिंगणापूर देवस्थान आणि कर्मचाऱ्यांमधल्या बैठकीत कोणताही तोडगा न निघाल्यानं कर्मचारी संपावर ठाम आहेत.
या तिन्ही शिफ्टसाठी आम्ही 25/12 रात्री 1 वाजतापासून या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांनी युनियनतर्फे आम्ही संप पुकारत आहोत.
देवस्थाननी याविषयी काही ठोस निर्णय घेतलेला नाही, त्याच्यामुळे ही जी संपाची वेळ आहे ती निश्चित केलेली आहे. त्यानुसार देवस्थानला आम्ही नोटीस दिलेली आहे.
शनी शिंगणापूर देवस्थानचे कर्मचारी संपावर गेल्यास नाताळची सुट्टी आणि नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर शनी शिंगणापुरात येणाऱ्या भाविकांची काही प्रमाणात गैरसोय होण्याची शक्यता आहे. अश्वाची पंढरी अशी नंदुरबारच्या सारंगखेड्याची ओळख आहे. सारंगखेड्यातील प्रसिद्ध अशा घोडे बाजाराला सुरुवात झाली आहे. या बाजारात आतापर्यंत 2000हून अधिक अश्व खरेदी विक्रीसाठी दाखल झाले. इथल्या चेतक फेस्टिवलच्या माध्यमातून विविध अश्व स्पर्धा आकर्षणाचं केंद्र असतात. या अश्व बाजारात 10,000पासून कोट्यवधींची किंमत असलेले घोडे पाहायला मिळणार आहेत. मात्र सध्या या बाजारात उत्तर प्रदेशमधल्या बरेलीतली राधा घोडी बाजाराचं मुख्य आकर्षण ठरतीये. तिची अदा, सौंदर्य, तिची चाल आणि रुबाबामुळे ही घोडी बाजाराचं मुख्य आकर्षण ठरतीये. म्हणूनच राधा घोडीची किंमत तब्बल 1 कोटी इतकी आहे. आतापर्यंत 70 लाखापर्यंत तिची बोली लागली आहे. मात्र मालकाला ही घोडी विकायची नाहीये, कारण ती जातीवंत असल्यानं ती त्यांच्या अश्वशाळेत अश्व पैदास करण्यासाठी आहे. त्यातून मिळणारं उत्पन्न जास्त असल्याचं ते सांगतात.
पूरे अपने भारत में ऐसा कोई मंडी नहीं, पुष्कर कोई सा भी मंडी ले लो, हम लोग सब मंडी में जाते हैं. इसके हाइट का जोड़ पे जोड़ किधर भी नहीं मिला.
राधा ही देशातील सर्वात उंच घोडी असल्याचा दावा तिच्या मालकाने केलाय. ही मारवाड जातीची घोडी असून पांढरी शुभ्र रंगाची आहे. तिला दिवसाला 7 लिटर दूध, मका, राईचं तेल, बदाम, गावरान अंडी दिले जातात. या सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.